कधी सत्तेचं आमिष दाखवून तर कधी ईडी, सीबीआय कारवाईचा धाक दाखवून भाजपनं काँग्रेसचे अनेक बडे नेते एकतर आपल्या पक्षात ओढले किंवा त्यांना पक्ष कार्यापासून अलिप्त राहण्यास भाग पाडलं. नाना पटोले हा एकमेव आक्रमक चेहरा पक्षाला लाभला होता. त्यांचा लोकसभा निवडणुकीत फायदाही झाला. पण एकमेकांचे पाय ओढण्याच्या संस्कृतीमुळे नानांना पक्षातून मोठ्या प्रमाणावर विरोध होऊ लागला. नानांच्या डोक्यातही मुख्यमंत्रीपदाची हवा शिरली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचं जहाज पुरतं बुडालं. आता पक्षाला महाराष्ट्रात नवीन उभारी देण्यासाठी काँग्रेस नेतृत्वानं नवा डाव खेळलाय. नूतन प्रदेशाध्यक्षपदी बुलढाण्याच्या हर्षवर्धन सपकाळ यांची निवड करताना त्यांनी बिगर संस्थानिक चेहरा निवडण्यास प्राधान्य दिलंय. या नेत्याकडे ना साखर कारखाना आहे ना कुठले उद्योगधंदे. मंत्रिपदावरही कधी काम केलेलं नाही. त्यामुळे भाजपकडे सपकाळ यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावण्याचं कुठेही कारण नाही. म्हणूनच राहुल ब्रिगेडमधील हा चेहरा समोर आणून काँग्रेसनं महाराष्ट्रात नवा राजकीय डाव खेळल्याचं मानलं जातं. काय आहे या मागचं राजकारण? आता नाना पटोलेंचं कुठं होणार पुनर्वसन? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसचं पानिपत झालं. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजप विरोधात भूमिका घेतल्यानं चौथ्या क्रमांकावर घसरूनही काँग्रेसला सत्तेत स्थान मिळालं. महाविकास आघाडीच्या उदयामुळे काँग्रेसचं पुन्हा सत्तेत येण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं. पण एकदा का काँग्रेस नेत्यांच्या अंगात सत्ता शिरली की आपल्याच पक्षातील नेत्यांचे पाय ओढण्याची त्यांच्यात स्पर्धा लागते. ठाकरे सरकारच्या अडीच वर्षातही हाच अनुभव आला. नंतर सत्तेतून पायउतार झाल्यानंतरही नाना पटोले या आक्रमक नेत्याच्या नेतृत्वात काँग्रेसनं पुन्हा जोमानं काम सुरू केलं होतं. आपण पुन्हा सत्तेत येऊ शकतो हा आत्मविश्वास त्यांना ठाकरेंच्या अडीच वर्षांच्या सरकारनं व नाना पटोलेंच्या नेतृत्वानं दिला होता. म्हणून पक्षानं जोमानं काम करून महाराष्ट्रात लोकसभेला चांगलं यश मिळवलं. पण एकीकडे पक्षातील तरुणाई कामाला लागलेली असताना काँग्रेसमधील एक गट मात्र नाना पटोलेंचे पाय ओढण्याचं काम इमाने इतबारे करत होता. लोकसभेतील यशामुळे नानांच्याही डोक्यात यशाची हवा गेली होती. आपणच पुढचे मुख्यमंत्री होणार या आविर्भावात ते होते. याच गर्वामुळे ते जागा वाटपापासून ते प्रचार सभांपर्यंत मित्र पक्षांशी भांडण्यातच व्यग्र राहिले. तिकीट वाटपातही निवडून येण्याचा निकष पाहण्यापेक्षा पुढे आपलं नाव मुख्यमंत्री पदासाठी कोण रेटू शकतो अशा निकषावरच उमेदवाऱ्या दिल्या. परिणाम जो व्हायचा तोच झाला आणि काँग्रेसला सपाटून मार खावा लागला. नानांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न तर दूर राहिलं, त्यांच्या पक्षाला साधे वीस आमदारही निवडून आणता आले नाहीत. या अपयशाची संधी साधून नानांना प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार करण्यासाठी पुन्हा काँग्रेस जण एकवटले.
अखेर राहुल गांधींनी नानांची उचल बांगडी करून प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ या नवख्या चेहऱ्याची निवड केली आहे. बुलढाण्याचे माजी आमदार राहिलेले सपकाळ हे राहुल ब्रिगेडचे निष्ठावंत मानले जातात. बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी सध्या त्यांच्याकडे. गांधी तथा विनोबा यांच्या विचारधारेवर आधारित ग्रामस्वराज्य निर्माण करणं, सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्र निर्माण युवक शिबिरं घेणं, ग्राम स्वच्छता अभियान तथा आदर्श ग्राम चळवळीत सक्रिय अशा सामाजिक कामात ते अग्रेसर असतात. पण तरीही राज्यस्तरीय नेतृत्व म्हणून ते फारसे परिचित नाहीत. मग राहुल गांधी यांनी त्यांना संधी देण्यामागचं राजकारण काय, असा काँग्रेस जणांनाही पडलेला प्रश्न आहे. अमित देशमुख, विश्वजित कदम, सतेज पाटील यांच्यासारखे तरुण दिग्गज घरंदाज नेत्यांकडे प्रदेशाध्यक्ष पद देण्याची मागणी होत असताना राहुल गांधी यांनी सपकाळ यांनाच का निवडलं असा प्रश्न उपस्थित होतोय. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपनं आतापर्यंत ईडी, सीबीआय कारवाईचा धाक दाखवून काँग्रेसचे अनेक बडे नेते आपल्या गळाला लावले. एकतर त्यांना भाजपात आणलं किंवा काँग्रेसपासून तरी दूर केलं. या नेत्यांच्या मोठमोठ्या शिक्षण संस्था, साखर कारखाने व इतर उद्योग व्यवसाय आहेत. यात कुठे ना कुठेतरी आर्थिक अनियमितता आहे. त्याचा धाक दाखवून भाजपनं या नेत्यांची कोंडी केली होती. अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील यासारख्या दिग्गज नेत्यांना भाजपनं असंच आपल्याकडे ओढलं. या कारवाईच्या धास्तीमुळे अमित देशमुख, विश्वजित कदम हे साखर कारखानदारही प्रदेशाध्यक्ष पद घेण्यास इच्छुक नव्हते. त्यामुळे राहुल गांधी यांना शिक्षण संस्था, कारखाने नसणारा, भ्रष्टाचाराचे कुठलेही आरोप नसलेला बिगर संस्थानिक चेहरा हवा होता. वर्षानुवर्षे सत्तेत राहिलेल्या काँग्रेसमध्ये बिगर भ्रष्टाचारी नेता शोधणं तसं राहुल गांधींनाही अवघड होतं. पण बुलढाण्याच्या हर्षवर्धन सपकाळ या नावापाशी त्यांचा शोध संपला आणि याच कारणामुळे सपकाळ यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा देण्यात आली आहे. एक फ्रेश चेहरा म्हणून आता सपकाळ यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले जातील. त्यांना अमित देशमुख, सतेज पाटील, विश्वजित कदम यासारखे तरुण नेते सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. विशेष म्हणजे सपकाळ हे काँग्रेसमधील कुठल्याही गटातटात मोडत नाहीत. त्यांची निष्ठा थेट राहुल गांधी यांच्याशी आहे. त्यामुळे त्यांना सुरुवातीच्या काळात तरी पक्षांतर्गत विरोध होण्याची शक्यता कमीच आहे. दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांना काँग्रेसनं विधिमंडळ नेतेपदाची जबाबदारी दिली आहे. यापूर्वी शिंदे सरकारमध्ये वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते होते. तेही भाजपच्या वाटेवर असल्याच्या वावड्या अनेकदा उठल्या, पण त्यांनी वारंवार त्याचं खंडन केलं. आता वडेट्टीवार यांना गटनेतेपद देऊन राहुल गांधी यांनी त्यांच्यावर विश्वास टाकलाय. एक मात्र खरं की ही दोन्ही महत्वाची पदं काँग्रेसनं विदर्भालाच दिल्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रातील पक्षाचा कार्यकर्ता मात्र नाराज झालाय. आतापर्यंत प्रदेशाध्यक्ष एका विभागाला दिलं तर विधिमंडळातील महत्वाचं पद दुसऱ्या विभागाला देण्याचा न्याय काँग्रेस करत आली होती. पण आता लोकसभेत विदर्भानं ज्या भरघोस रीतीनं मतांचं दान काँग्रेसच्या पदरात टाकलं, त्यामुळे याच भागातून महाराष्ट्रात काँग्रेसचा उद्धार होऊ शकतो अशी आशा हायकमांडला वाटत असावी. म्हणूनच त्यांनी दोन्ही महत्वाची पदं पुन्हा विदर्भालाच दिली असल्याचं समजतं. आता नाना पटोलेंकडे पक्ष कोणती जबाबदारी सोपवतो हे पाहणं महत्वाचं आहे.